नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि परत एकदा ना एकदम भन्नाट जागी आपण आलो आहे नाईट कॅम्पिंगसाठी. बघू शकता आजूबाजूचा लोकेशन एकदम खतरनाक आहे. पूर्ण आहे ना नदीला पूर्ण कालोख झाला या साईडला. म्हणजे आता वाजले 4 वाजलेत, 4 वाजताच बघू शकता तुम्ही किती कालोख झाला आहे. कारण का माहिती आहे, हा पूर्ण आहे ना आतमध्ये नदीचा भाग आहे आणि बाजूला आहे ना असे डोंगर आहेत आणि मध्येच नदी आहे, त्याच्यामुळे पूर्ण आतमध्ये कालोख भाग आहे. आणि वरच्या साईडला आहे ना ढोरा चारतायत, त्यांचा आवाज येतोय, बघू शकता तिकडे आहेत ना ढोरं, वरच्या साईडला आहे ना ढोरं आहेत. म्हणजे पूर्ण आहे ना असे वरती घसरण आहे, त्यावरती चढावाला चढलेत. तर मागच्या महिन्यातच आहे ना चार आपल्या गावातून आहे ना चार ढोरं धरला वाघाने, बिबट्याने, आणि ह्या ज्या वरच्या साईडलाच. तर चला मित्रांनो, नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आले तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशीच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर पटकन आहे ना इकडे टेंट वगैरे लावून घेऊ, कारण टेंट आपल्याला एवढ्याच जागी बसवायचं आहे. ह्या साईडला मस्त बाजूला झाडं आहेत आणि मधच्यामध्येच आपण इकडे टेंट लावणार आहोत.
मित्रांनो, घरून आपण निघालो ना त्या 4 वाजलेले आणि आता 4:45 वाजले. पटकन टाईम निघून गेला टेंट वगैरे लावापर्यंत आणि इथे पोचायला जेमतेम अर्धा तास लागतो. तर इकडे आहे ना वरच्या साईडला ढोरं आहेत अजून, चरतायत अजून. संध्याकाळ झाले तरी 5 वाजलेत, आता 4:45 झालेत आणि 4:45 वाजता पण ढोरं ह्या साईडला आहेत. ते बघा तिकडे दिसत आहेत तुम्हाला थोडी थोडी. आणि ह्या साईडला पण बघा, तिकडे पण बैल आहे ह्या साईडला. तर बघा तिकडे आहे ना बैल आहेत ते बघा तिकडे. तर ते आता कसं माहिती आहे, जसं काळोख पडत जाईल ना तसे तसे ते खाली उतरत जातील. आणि भरपूर जणांच्या अशा कमेंट असतात काही लोकांच्या की व्हिडिओ बनवण्यासाठी कोण ना कोणतरी सोबत असेल. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओ आपण एकटाच बनवत असतो. आणि बघा हा आपला स्टँड आहे, ह्याला आपण मोबाईल किंवा कॅमेरा लावून ते शूटिंग करत असतो. आणि भरपूर मेहनत लागते, म्हणजे इकडून तिकडून धावाधाव भरपूर होते. तेवढा सामान खाली ठेवायला लागतो, तेवढा सामान परत उचलायला लागतो, परत भरपूर असा त्रास असतो ह्याच्यासाठी. तर भरपूर जणांच्या कमेंट असतात त्यासाठी, तर ह्या माहितीसाठी मी बोलतोय. तर चला पटकन आहे ना, संध्याकाळ झाले, पटकन आपण इकडे तयारीला लागूया पटापट. पहिले आणि इकडे चूल पण पेटवू आपण आणि गॅसवरती पण, म्हणजे आपल्याला भात पण इकडेच बनवायचा आहे, डाल फ्राय पण बनवायची आहे. तर चला पटकन तयारीला लागूया, चला.
ते बघा तिकडे ढोरं दिसत आहेत आपल्याला, गेला आतमधून जालीतून. मस्तपैकी आहे ना आपण चहा बनवून घेऊ पहिली, थंडी वाटायला लागली आता. चहा बनवून घेऊ पहिलीच. कडक चहा आहे ना इकडं फायनली एकदम मस्तपैकी झाले. आणि बाजूला आहे ना कवडे बोलतात ना, कवड्यांचा आवाज जास्त आहे इकडे आता साईडला. चहा पिऊन घेऊ. कप आणायला विसरलो, त्याच्यामुळं बॉटलमध्ये चाय पिऊ मस्त. ओके. ओके, तर या मस्तपैकी चहा प्यायला गरमागरम. दर टायमाला ना आपली चहा वगैरे जास्तच होते. माती लावून घेऊ, जेणेकरून आहे ना टोप करपणार नाही. आता असं माहिती आहे टोप वगैरे करपणार नाही, त्यासाठी आपण ती माती लावून घेतली मस्तपैकी.
ह्या साईडला आहे ना मस्तपैकी आपण भात ठेवला आहे आणि तिकडे आपण पटापट आहे ना कटिंग वगैरे करून घेऊ. आणि बघा, बघता बघता आहे ना संध्याकाळ झाली. भरपूर असा बघा पूर्ण कालोख होत आला या साईडला. तर मित्रांनो ना आपण कुकरला मस्तपैकी डाळ लावू. पाणी जास्त आणलेलं आहे, तर धुवून घेऊ मस्तपैकी डाळ. डाळ वगैरे आपण पहिल्यांदाच दाखवतो आपल्या रेसिपीमध्ये. आपण कुकरला लावू. तर मित्रांनो ना आज आपण आहे ना भजी वगैरे नाही बनवणार. भजी वगैरे आहे ना नेक्स्ट व्हिडिओमध्ये बनवू. आणि आतून आपल्याला पनीरसुद्धा बनवायचं आहे. आणि इकडे आपण डाळ ठेवले आणि समोर भात ठेवला आहे. तर पहिला आहे ना पनीरची रेसिपी बनवायची सुरुवात करूया पटापट. त्यासाठी आपल्याला दही वगैरे लागणार आहे. दही वगैरे सगळा सोबत आणला आणि पनीर टिक्का बनवणार आपण एकदम सुक्का. आणि त्यासोबत आपल्याला डाळ पण आज मस्त की डाळ पण बनवणार आहोत, डाळ तडका. आणि आपला डाळ मस्त इकडे बॉईल होते आणि तिकडे भात आहे ना भरपूर झाला आहे. भातामध्ये पाणी टाकायला लागेल, त्याच्यावरती झाकण ठेवू परत. आणि तिकडे आपली मस्तपैकी डाळ होते तोपर्यंत. पनीरला आहे ना मस्तपैकी आपण मसाला वगैरे लावून घेऊ, म्हणजे एकट्यापुरता बस 100 ग्रॅम. ओके. पनीरसाठी आहे ना मग आपण असा कांदा कटिंग करू. हे बघा, मध्ये टाकायला होईल तो कांदा. आणि शिमला मिरची पण आपण आहे ना क्यूब कटिंग करू, क्यूब.
काशी एवढे एवढे पीस ठेवू आपण शिमला मिरचीचे पण. मसाला. त्याच्यानंतर आहे ना मित्रांनो, आपण थोडा भूस कलर टाकू थोडाफार. तर आहे ना आपला पनीर मसाला आहे ना इकडे तयार करून घेतलाय मस्तपैकी. त्याच्यामध्ये आपण पनीर टाकू पहिले. पक्षी ओरडतायत बघा जोरात जोरात संध्याकाळच्या टायमात, पूर्ण संध्याकाळ झाली. तर अशा प्रकारे आहे ना मस्तपैकी आपण पनीरला मसाला लावून घेतलाय. थोडा उशीर ठेवू, तर पहिला आपण डाळ वगैरे काढून घेऊ पटकन. तर आपल्याला सीग नाही आहे, त्याच्यामुळे आपण काठीचा वापर करू. जास्त धग लागली तर काठी पण चालू शकते, त्याच्यामुळे आपण नॉर्मल ह्याच्यावरती शेकू. बारीक आहे ना, तिला करायला लागेल अजून. चला, तर अशी आपली काठी आहे ना पूर्ण ओके झाली. तर पटकन आहे ना पनीर वगैरे भरून घेऊ. तर बघूया कसे होते आपला पनीर टिक्काचा. तर मस्तपैकी आहे ना इकडे आपली बघा सली एकदम तयार झाले आणि काय काय सुटत पण चाललंय. तर पटकन बनवयाची सुरुवात करूया. तिकडं आहे ना पनीर आपल्याला, तर त्यासाठी आपल्याला जाली पण पाहिजे होती वरती ठेवायला, तर जाली पण नाही आणली. तर बघूया कसं जमतंय तसं करू आपण. ते त्याचे फक्त आपल्याला निकारे झाले ना तर काम होईल मस्तपैकी. डाळीमध्ये आज आहे ना आपण शिमला मिरची उरले तर शिमला मिरची पण टाकू. चाकूची धार गेली पूर्ण, जोर लावायला लागतोय भरपूर.
आणि आपला टोमॅटो, कांदा, शिमला मिरची आणि कोथिंबीर कटिंग करून झाले. तर मस्तपैकी आपण डाळ बनवूया. अजून आपला आहे ना इकडे बघा, इकडे बनवायचा तसाच राहिलाय, तो नंतर बनवू. पहिला डाळ वगैरे बनवून घेऊ पटकन. आतमध्ये बघा इकडे पाखरं शिरतायत बारीक बारीक. बाकी इकडे बघा पूर्ण कालोख झालाय. आणि ह्या साईडला आहे ना डुकरं वगैरे काय ना काहीतरी. आपल्या बऱ्याच कॅम्पिंग केल्या पण एक पण प्राणी आपल्याला बघायला भेटला अजून. भेटल 100% आपल्याला काही ना काहीतरी बघायला एक दिवस ना तरी, एक दिवस तरी नक्की आपल्याला बघायला भेटेल. पूर्ण कालोख झाला, पूर्ण कालोख झाला जेवण बनवतानाच. डाळीमध्ये आपण हळद जास्त टाकू. डाळीला पण आहे ना मस्त इकडे उकल आलाय आणि तिकडे निखारे पण तयार झाले. चला तर आपल्या हातात आहे हे बघा. कसं माहिती आहे, पनीर आणून भरपूर टाईम झाला, त्याच्यामुळे बघा पनीर पण आहे ना सुटत चाललाय. बघूया त्याच्यावरती नाही झाला ना, बघा इकडे पण वरती सुटलाय. त्याच्यावरती नाहीच जमला ना तर आपण फ्राय पॅनमध्येच तयार करायला लागेल त्याला. चला बघू, प्रयत्न करू, चला बघू, प्रयत्न करू. आणि इकडे डाळ आहे ना एकदम ओके झाले. मीठ वगैरे टाकून घेऊ. आणि ह्याच्यावरती जमणार पण नाही ठेवायला वगैरे, कारण भरपूर जाली वगैरे असते ना तर परफेक्ट काम झालं असतं आपला. चला तर आपण हे फ्राय पॅनमध्येच तयार करू याला. चला मस्तपैकी डाळीला आहे ना मस्तपैकी आपण थोडासा तडका मारू. मसाला टाकू त्याच्यामध्ये, मिरची पावडर. त्याच्यानंतर टाकू आपण म्हणजे मसाला कुटायसाठी ही वापरतात ना मिरची, त्यातली लागते. तर आपल्या इकडं त्यातली नव्हती म्हणून आपण मस्तपैकी मिरच्यातले आणले गावठी, तर ते आपण तडक्यासाठी वापरणार आहोत. ओके.
हो, आता बघा मस्तपैकी आपल्या ना डाळ तडका झाला आणि डाळ तडक्याची टेस्ट आहे ना एकदम भारी येते. आणि कसं माहिती आहे, पनीर एकदम सुटत चाललं आहे बघा पूर्ण. तर त्याच्यामुळं आहे ना तिकडे बनवायला जमणार नाही आपल्याला, त्याच्यामुळे आपण कढईतच बनवू. चला, नेक्स्ट टाइम आहे ना आपण एकदम पद्धतशीर बनवू, कारण पनीरला भरपूर टाइम झाला आणून, पूर्णच पनीरची हे झाली. ओके, अजून भारी होईल. आहे ना, आपण जे चिकन टिक्का बनवणार होतो ना, नुसता फ्राय करून वरती निकाऱ्यावरती, त्याच्यापेक्षा आहे ना असा आपला भारी वाटतो, एकदम एकदम भारी झाला आहे. आणि आपलं आहे ना जेवण एकदम परफेक्ट झालं आहे. 8:30 वाजले, 8:30 वाजून गेले आणि जेवण एकदम आता परफेक्ट झालं आहे. 9:30 वाजेपर्यंत जेवून घेऊ, अजून एक तास आपण आराम करू मस्तपैकी. त्याच्यानंतर एक तासाने आपण जेवू मस्तपैकी. जेवण एकदम ओके झालं आहे. लाईटीवरचे पाखरं आहेत ना, लाईटीवरचे पाखरं भरपूर आहेत बघा इकडं. मगाशी भरपूर होती, आता जरा कमी झाली. आणि ह्या साईडून जर अचानक कुठला प्राणी आला ना तर अजिबात समजणार आहे, कारण का माहिती आहे भरपूर कालोख झाला या साईडला. ही लाईट पेटली ना, आजूबाजूला प्रकाश आहे ना जास्त नाही पडलाय आणि त्या साईडला भरपूर कालोख वाटतोय. आणि इकडे आहे ना आपली बारीक बारीक इस्तो चालूच आहे. आजूबाजूचा आहे ना पलीकडे आपल्याला काय जास्त दिसत नाही, त्यासाठी आपण हॅलो आणलाय, त्याने आपण बघू शकतो इकडं. हो का, हॅलोचा परफेक्ट एकदम पॉईंट गेलाय. वा, कसला जंगल वाटतं एकदम डेंजर. जेवढ्या आपण कॅम्पिंग केल्यात ना त्या कॅम्पिंगमध्ये आहे ना पाखरांचा वगैरे बारीक बारीक आवाज वाटायचा तर बरा वाटायचा. आणि आत्ता कसा माहिती एकदम पूर्ण शांत झाला आहे, कसलाच आवाज नाही बघा, किड्यांचा वगैरे कसलाच नाही आवाज. तर पटकन जेवून घेऊया आणि पटकन टेंटमध्ये जाऊन बसू, कारण इकडचा आहे ना ह्या साईडचा जरा वातावरण वेगळं वाटतं. तर पटकन जेवून घेऊ पहिला, चला.
इकडे आहे डाळ तडका मस्तपैकी. गरमागरम नाही, भात फक्त थोडासा, डाळ फक्त गरम आहे थोडी. आणि मित्रांनो, जेवण झालंय ना, सॉलिड झालंय जेवण. कसं माहिती आहे, जंगलामध्ये एक बनवून खाण्याची एक वेगळीच मजा असते. खरंच एवढा भारी वाटतोय ना, एक नंबर. तर या मित्रांनो जेवायला. मस्तपैकी आहे ना जेवून झालो, मस्तपैकी आहे ना जेवून झालो. आणि एवढी थंडी लागते ना, भरपूर थंडी लागते. असं वाटतं चुलीजवळ ना दिसतंय ना, अशीच पेटत राहायला पाहिजे, एवढी थंडी लागते. आणि जी आपण मेन बॅटरी लावलेली ना टॉर्च, म्हणजे कालोख पडल्यापासून लावलेली, म्हणजे बराच टाईम टिकली. आणि आता पूर्ण गेले, कमीत कमी 10:30 वाजले, 10:30 वाजून पण गेले आणि भरपूर टाईम टिकली बॅटरी. आणि आत्ता आहे ना पूर्ण लो झाली ती. तर आपल्याकडे एक हॅलो आहे आणि एक अजून एक टॉर्च आहे सोबत. मगाशी कसला तरी आवाज येत होता वरच्या साईडून, म्हणजे डुकरं वगैरे असू शकतात ह्या टायमामध्ये. तर आपण पटकन आहे ना तिकडे बाहेर इस्तो पेटवूनच ठेवले, पेटत राहील ना तेवढी चांगली आहे. तर आपण मोठी मोठी लाकडे लावून ठेवलेत. तर चला गुड नाईट, झोपू, उद्या सकाळी भेटू, बाय. आणि मित्रांनो थंडी पडली ना, थंडी एकदम बेकार थंडी पडली. आज टेंटमध्ये पण थोडीफार थंडी जाणवते, एवढी थंडी पडली. जर घरी जायचं नसता ना तर अजून एक तास आपण इकडे झोपलो असतो, कारण बाहेर पडायचं मन नाही करत, एवढी थंडी पडली, भरपूर म्हणजे भरपूर थंडी पडली. आणि हे टॉर्च आहे ना पूर्णच गेले, अजिबात तिचा कामच नाही काय.
बघा किती उजळला बाहेर आहे ना, भरपूर उजळला. चला आता बाहेर पहिले चहा वगैरे बनवून घेऊ. कारण भरपूरच थंडी लागते बापरे. पण पहिल्यांदाच एवढी थंडी पडली, एकदम डेंजर थंडी आहे. आणि तिकडे आहे ना जो सुतार पक्षी असतो ना, त्याचा आवाज येतो बघा, म्हणजे ठोकण्याचा. बघू, बघायचा प्रयत्न करू, दिसला तर नक्की दाखवू. वरच्या साईडला आहे तिकडे कुठेतरी. ते या मित्रांनो चहा प्यायला गरम गरम. आणि त्या साईडला आपला टेंट आहे. आणि आता बघा दिसतो एकदम मस्त पेटून गेले तिकडं. सकाळ सकाळ आहे ना मस्तपैकी इकडे पक्ष्यांचा आवाज येतो ह्या साईडला बघा. अर्धा तास बसू आपण, बरं वाटतं एकदम. काय थंडी पडली रे बापरे. पटकन आहे ना टेंट वगैरे काढून घेऊ, कारण आता 7 वाजले, 7:30 7:45 वाजेपर्यंत आपण घरी पोचू मस्तपैकी. चला पटकन टेंट वगैरे काढून घेऊ. घरी. आणि एवढी थंडी पडली ना बापरे, एकदम डेंजर थंडी पडली. अजून आहे ना थंडी जाणवते. आणि आता 7 वाजले. तर चला फायनली चाललो घरी मित्रांनो. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.